Maharashtra मध्ये सध्या लोकसभा निवडणुकांमुळे राजकीय वातावरण तापलेलं आहे. उमेदवार याद्या, प्रचार, तिकिटांचं वाटप यावरून आरोप प्रत्यारोप देखील सुरू आहेत आणि त्यातच नाशिकमधून Chhagan Bhujbal उभे राहण्याची शक्यता आहे. मात्र काही दिवसांआधी ज्यांच्याशी त्यांचा मोठा संघर्ष झाला त्या Manoj Jarange यांनी एक मोठं वक्तव्य केलं आणि त्यामुळे भुजबळ जरांगे वादाचा दुसरा भाग दिसण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. पाहूयात.
Manoj Jarange Chhagan भुजबळांमध्ये पुन्हा युद्ध पेटणार. लोकसभा निवडणुकीत टार्गेट पुन्हा Chhagan Bhujbal. मनोज जरांगेंच्या वक्तव्याचा नेमका अर्थ काय?
असा जर बायकॉट जर केला तर सगळ्याच न्हावी दुकानाने तिथल्या एकाही मराठ्याची हजामत करायची नाही.
मी 17 दिवस बसलो, तो फक्त 9 दिवस बस.
भुजबळांना पण सरळ करतो.
माया नको नादी लागू, मला सगळं माहिती आहे. तुला आणखी तो मला आणखीन बघितलं नाही मी काय रासायनिक. तू गप राह, माया मा नको अभ्यास करायला लागू तू.
तू काय, मी फार मोठे मोठे लोक अंगावर घेतलेले आहे.
लय ताण घेऊन तिने जाशील टपकून एका दिवशीवर, वय झालंय आपलं.
जमाना जानता है कि हम किसी के बाप को भी डरते नहीं है.
Manoj Jarange आणि Chhagan Bhujbal दोघांमधला वाद Maharashtra ला नवा नाहीये. Manoj Jarange यांचं मराठा आरक्षणाचं आंदोलन जेव्हा ऐन भरात होतं तेव्हा ते सरकारसह अनेक पक्षांवर प्रचंड घणाघात करत होते. त्यातही त्यांनी छगन भुजबळांवर केलेला हल्ला आणि भुजबळांनी जरांगेंवर केलेले आरोपही अनेकांनी पाहिलेत. एकमेकांना अगदी अरेतुरे करण्यापर्यंत हा संघर्ष पेटला होता.
माया नको नादी लागू, मला सगळं माहिती आहे. तुला आणखी तो मला आणखीन बघितलं नाही मी काय रासायनिक. तू गप राह, माया मा नको अभ्यास करायला लागू तू. हाय ते टकोराचे की सगळं देतो आहे.
जो कोणी बोलला असेल त्याला म्हणा, तू काय, मी फार मोठे मोठे लोक अंगावर घेतलेले आहे. तू किस झाड की पत्ती है?
मराठा आरक्षण विरुद्ध ओबीसी आरक्षण यावरून जरांगे आणि भुजबळांमध्ये कडाक्याचे वाद झाले. त्यातच लोकसभा निवडणुकांची घोषणा झाल्यानंतर मनोज जरांगेंची आंदोलनं काहीशी कमी झाली. त्यांचा राज्यभरात दौरा मात्र सुरू आहे. लोकसभा निवडणुकीत Manoj Jarange काय भूमिका घेणार याच्या चर्चा रंगल्यात. आणि दुसरीकडे Chhagan Bhujbal हे नाशिकमधून लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचंही बोललं जातंय. याबाबत Manoj Jarange यांनी मोठं वक्तव्य केलंय.
Chhagan Bhujbal जे आहेत ते नाशिकमधून उमेदवारी घेण्याच्या तयारीत आहेत लोकसभेची. त्या ठिकाणी तुमची काय रणनीती असणार आहे? तुमच्याकडून एखादा उमेदवार दिला जाणार आहे का, किंवा काय असणार आहे तुमची रणनीती?
जाऊ द्या, त्याचं नका विचारी जाऊ, ते उभं राहिल्यावर सांगतो. समाजाच्या पोरांना धोका दिला गेला, आरक्षण देव म्हणले दिलं नाही, याला मुख्यमंत्री आणि गृहमंत्री सुद्धा जबाबदार आहेत. काय झालंय त्यांना माहीत नाही. अधिसूचना तर सगळ्या सोयऱ्यांची त्यांनीच काढली. मराठा आणि कुणबी एकच आहे, याच्यासाठी आधार पाहिजे म्हणले होते, तर आज जवळपास 57 लाख नोंदी मिळाल्यात, तेही दिलं नाही. समाजात रोष आहे हे खरं आहे आणि यावेळेस मराठा समाज 100% रोष व्यक्त करणार आहे. आता मी तर काय राजकीय मार्ग माझा नसल्यामुळे मी त्यापासून अलिप्त आहे. आम्ही कुठंच राज्यात अपक्ष उमेदवार दिलेला नाही, किंवा कोणाला पाठिंबाही दिलेला नाही आहे. फक्त एकच आहे की समाजाने ही निवडणूक हातात घेऊन ज्याला पाडायचंय त्याला पाडायचंय त्यांनी.
गेल्या काही वर्षात मराठा आरक्षणावरून Maharashtra त Manoj Jarange यांनी मोठं आंदोलन उभं केलं. त्यांना Maharashtra तून मोठा पाठिंबाही मिळाला. मात्र त्याचवेळी ओबीसी आरक्षणावरून छगन भुजबळांसोबत त्यांचा मोठा वादही रंगलाय. आता याच Maharashtra च्या मैदानात लोकसभा निवडणुकीमुळे राजकीय महाभारत सुरू झालंय. त्यामुळे या मैदानात Chhagan Bhujbal उतरले तर जरांगे आणि भुजबळ यांच्यातील वादाच्या रामायणाचा पुढचा भाग पाहायला मिळू शकतो. Bureau report, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.